तुम्हाला माहीत आहे का, 60 वर्षानंतर काही फळं तुमच्या आरोग्याला नुकसान करू शकतात. होय, आपण लहानपणापासून ऐकत आलोय की फळं खाणं म्हणजे आरोग्यासाठी खूप चांगलं. पण खरी एक गोष्ट सांगतो, सगळीच फळं वयस्कर लोकांसाठी शरीराला चांगली असतात असं नाही. काही फळं खाल्ल्यावर रक्तातली साखर चटकन वाढते. काही फळांमुळे पोट नीट काम करत नाही आणि काही फळं हळूहळू हृदय आणि सांध्यांना नुकसान करतात. म्हणूनच मित्रांनो, 60 वर्षानंतर आहारात योग्य फळांची निवड करणं फार गरजेचं आहे. योग्य फळं खाल्ली तर आजारांशी लढायला ताकद वाढते, पोट हलकं राहतं आणि साखरेचा आजार, हृदयाचे आजार हे नियंत्रणात राहू शकतात. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, 60 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी 5 चांगली फळं आणि 5 अशी फळं जी टाळावीत किंवा मर्यादित खावावीत. ही माहिती आजच्या आहारशास्त्रावर आणि आयुर्वेदावर आधारित आहे, जेणेकरून तुमच्या घरातले सगळेजण निरोगी राहू शकतील. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया आणि या सगळ्या फळांचे चांगले आणि वाईट परिणाम सविस्तर जाणून घेऊया. वयस्कर लोकांनी फळं निवडताना काय लक्षात घ्यायचं? पहिली गोष्ट, ते फळं खाल्ल्यावर रक्तातली साखर किती पटकन वाढते. दुसरी गोष्ट म्हणजे त्या फळात शरीरात आतून साफ ठेवणारे घटक आणि आजारांपासून वाचवणारे घटक किती आहेत. तिसरी गोष्ट, ते फळं पचायला किती सोपे आहेत आणि त्यात पोट साफ ठेवणारे घटक किती आहेत. आणि चौथी गोष्ट म्हणजे आयुर्वेदानुसार ते फळं वात, पित्त, कफ यांना कसं मानवतं. आता बघा, ही कोणती 5 फळं आहेत जी वयस्कर लोकांनी खाल्लीच पाहिजे. त्यातला आहे पहिला जांभूळ. जांभूळ हे साखरेचा आजार असलेल्या वयस्कर लोकांसाठी खूपच उपयोगी फळ आहे. हे फळ खाल्ल्यावर रक्तातली साखर झपाट्याने वाढत नाही आणि पोटासाठीही फार चांगले आहे. जांभूळ बद्धकोष्ठता आणि जुलाब या दोन्ही त्रास कमी करतं. जांभुळात असे घटक असतात जे साखर तयार होण्याची प्रक्रिया हळू करतात. म्हणूनच आयुर्वेद आणि आजचं शास्त्र दोन्ही जांभुळाला साखरेच्या आजारासाठी फायदेशीर मानतात. यात पचनाला मदत करणारे घटक असतात जे अन्न पचायला मदत करतात. यामुळे आजारांशी लढायला ताकद वाढते, रक्तदाब स्थिर राहतो आणि रक्तातली चरबी कमी होण्यास मदत होते. सीझन असेल तर जांभूळ नक्की खा. दुसरा आहे डाळिंब. डाळिंब हे हृदय आणि मेंदूसाठी खूपच ताकद देणारं फळ आहे. हे रक्तदाब नियंत्रणात ठेवायला, नसा मजबूत ठेवायला आणि शरीरात नवीन रक्त तयार करायला मदत करतं. रक्तातली चरबी कमी करण्याबाबत परिणाम वेगवेगळे दिसतात, पण चांगली चरबी वाढवायला डाळिंब नक्कीच मदत करतं. यातले आजारांपासून वाचवणारे घटक सांध्यांमधील सूज कमी करून दुखण्यात आराम देऊ शकतात. आठवड्यातून 3 ते 4 वेळा डाळिंब पुरेसा आहे. नंबर 3 मध्ये आहे आवळा. आवळा मित्रांनो फळांचा राजा आहे. फक्त थोडासा आवळा शरीराला खूप ताकद देतो. यामुळे आजारांशी लढायची ताकद मजबूत होते आणि शरीराला इन्फेक्शनशी लढायला बळ मिळतं. आवळ्यात शरीर आतून साफ ठेवणारे घटक असतात जे मेंदूचं आरोग्य आणि स्मरणशक्ती टिकवायला मदत करतात. म्हणजेच वयस्कर लोकांची याददाश्त आणि मेंदूची ताकद चांगली ठेवण्यासाठी आवळा फार उपयोगी आहे. यात साखर खूपच कमी असते, म्हणून वजनावर किंवा शुगरवर वाईट परिणाम होत नाही. आयुर्वेदात आवळ्याला वय वाढू न देणारा आणि शरीर तरुण ठेवणारा मानतात. रोज एक आवळा नक्की खा. सीझनमध्ये ताजा आवळा खाणं जास्त चांगलं. फार आंबट किंवा तुरट वाटत असेल तर थोडं काळं मीठ किंवा मध घालून खावा किंवा घरीच रस काढून प्या. बाजारचा रस घेऊ नका. 1 ते 2 आवळे घ्या, बी काढा, बारीक चिरा आणि एक ग्लास पाण्यात वाटून घ्या. चवीनुसार मध किंवा काळं मीठ घालून पिऊ शकता. चौथा आहे मित्रांनो पेरू. पेरू खूप साधं दिसणारं पण फार उपयोगी देसी फळ आहे. हे फळ खाल्ल्यावर रक्तातली साखर हळू वाढते, म्हणून साखरेचा आजार असलेली लोकही ते निश्चितपणे खाऊ शकतात. यात पोट साफ ठेवणारे घटक भरपूर असतात, म्हणून बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो आणि पोट रोज नीट साफ राहतं. रोज एक पिकलेलं पेरू खूप फायदेशीर आहे. पाचवं फळ आहे पपई. पपई पोट नीट काम करण्यासाठी खूपच चांगलं फळ आहे. जे लोक रोज सकाळी पपई खातात त्यांना गॅस, बद्धकोष्ठता, ॲसिडिटी हे त्रास फार कमी होतात. पपई आतडं स्वच्छ ठेवते आणि स्वच्छ मऊ करते. पाईल्सचा त्रास असलेल्यांनाही पपई उपयोगी ठरते. यातील पोट साफ ठेवणारे घटक आणि आजारांपासून वाचवणारे घटक रक्तातली चरबी कमी करतात आणि रक्तदाब नियंत्रणात ठेवतात. यामुळे लकवा किंवा हृदयविकारांचा झटका यांचा धोका कमी होऊ शकतो. पपई गोड असली तरी त्यात साखर फार जास्त नसते. साखरेचा आजार असेल तर एका वेळी अर्धी वाटीपेक्षा जास्त पपई खाऊ नये. हे झाली चांगली फळे. आता आपण बघूया कोणती फळे आहेत जे वयस्कर लोकांनी जपून खाल्ली पाहिजेत. त्यापैकी एक आहे चिक्कू. चिक्कू म्हणजे जणू काही नैसर्गिक गोड गोळीच. साखर खूप जास्त असल्यामुळे तो साखरेचा आजार आणि वजन वाढवण्यासाठी दोन्हींसाठी धोकादायक ठरू शकतो. म्हणून चिक्कू फार क्वचितच खावा, रोजच्या आहारात नको. दुसरं आहे लिची. लिची खूप चविष्ट असते, पण हात थांबतच नाही, हेच तिचं मोठं प्रॉब्लेम आहे. 4 ते 5 लिची चालतात, पण त्यापेक्षा जास्त नको. आणि जर शुगरचा त्रास असेल तर 1 ते 2 लिचीपेक्षा जास्त अजिबातच खाऊ नका. तिसरा आहे अतिशय गोड असणारा आंबा. आंबा कोणाला आवडत नाही? चविष्ट आहे, फळांचा राजा आहे, पण यात साखर खूप जास्त असते, म्हणून जास्त खाल्ला तर ॲसिडिटी वाढू शकते आणि शुगरही वाढते. म्हणून लक्षात ठेवा, आंबा रोज नाही, रिकाम्या पोटी नाही आणि रात्री तर अजिबात नाही. एका वेळी फक्त 2 ते 3 फोड किंवा जास्तीत जास्त 100 ग्रॅमच पुरेसा आहे. चौथा आहे कलिंगड.
कलिंगडात पाणी भरपूर असतं, म्हणून ते हलकं वाटतं. पण कलिंगड खाल्ल्यावर रक्तातली साखर खूप पटकन चढते. जास्त खाल्लं तर पोट फुगतं आणि शुगरही वाढते. शुगरचा त्रास असेल तर कलिंगड टाळलेलं बरं. पाचवा आहे फणस. फणस चविष्ट आहे, पण पचायला खूप जड आहे. वयस्कर लोकांनी फणस खाल्ला तर गॅस, पोटदुखी आणि बद्धकोष्ठतेचा त्रास वाढू शकतो. म्हणून शक्यतो फणस खाणं टाळलेलं चांगलं. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, वयस्कर लोकांसाठी आहार म्हणजे एक प्रकारची गुंतवणूकच असते. योग्य फळं निवडली तर साखर नियंत्रणात राहते, हृदय मजबूत राहतं आणि सांधे नीट काम करतात. पण चुकीची निवड केली तर त्याच गोष्टी त्रास वाढवू शकतात. म्हणून फळं नक्की खा, पण विचार करून खा. चांगल्या फळांवर लक्ष द्या आणि जी फळं नुकसान करू शकतात त्यांच्यापासून थोडं अंतरच ठेवा.